बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर वाखरी रोडवर भाविकाचा अपघातात मृत्यू. एकादशी निमित्त विठ्ठलाचे दर्शन घेऊन घराकडे परत निघाले असता बाप लेकाचा बाजीराव विहिरी जवळ भीषण अपघात. पंढरपूर येथे आले असता एकादशीचे विठ्ठलाचे दर्शन करून निघाले असता इंदापूर तालुक्यातील झगडेवाडे येथे राहणारे बाप लेकाचा भीषण अपघातात बाजीराव विहिरीजवळ हा अपघात घडला. हे अपघातामध्ये हायवा टिप्परने फरफटत नेल्याने वडील दत्तात्रय झगडे वय 32 हे जागीच मृत्यू झाले, तरी मुलगा आर्यन दत्तात्रय झगडे वय 12 हे गंभीर जखमी झाल्याचे समजते. ही बाब ग्रामीण पोलीस स्टेशनला समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व जखमी या मुलाला उपचारासाठी पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे व तत्काळ पंचनामा करून दत्तात्रय झगडे यांना उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे हलवण्यात आले आहे.